तर चला मी बनवतो पोहे स्टॉलसाठी, तर कसे बनवतो ते नक्की तुम्ही पहा. तर एक किलो पोहे आहे ते पंधरा ते वीस जणांसाठी. त्याच्यासाठी घेतले मी चार पाच कांदे बारीक चिरून आणि दहा बारा मिरच्या त्या उभ्या चिरून बारीक चिरल्या. तर संभार, शेंगदाणे. तर हे आहे मोठी कढई, तर त्यात टाकू आपण तेल. तर जो भाजीचा चमचा असते मोठा, तर ते तीन चमचे टाकतो. एक किलो पोह्यासाठी तीन चमचे. तर चला तेल बी टाकून झालं, गॅस चालू केली. तर तेल टाकलं की मस्तपैकी त्याच्यात टाकू मग थोडासा शोपा, जो पोहे खायचा आहे ना तितका भरून शोपा, तर मी हातानंच टाकतो. त्याच्या बाद मी टाकू राहिली मोहरी, जाडेवाली मोहरी, बारीक मोहरी नाही, जाडी मोहरी टाकू राहिली. तर मोहरी झाली, शेंगदाणे टाकणं होते, शेंगदाणे टाकून झाले आणि मस्त त्याले थोडं होऊ दिलं. आणि त्याच्यात टाकणं आता आपल्याला काय, तर त्यात टाकणं आपल्याला कांदा. चला कांदा टाकून घेऊ आपण मस्तपैकी. कांदा होऊ द्यायचा आणि त्याला जरासं हलवून घ्यायचं चांगलं मस्तपैकी. तर त्याच्यात टाकण्यात आपल्याला ह्या मिरच्या, तर मिरच्या, कांदा, शोपा आणि मोहरी हे चांगलं होऊ द्यायचं शेंगदाणे. तर पोहे काय मी ना धुतले नाही आहे, पोहे अजून कच्चेच आहे. तर हे जदलोक होत नाही चांगलं तदलोक आपल्याला पोहे धुणं नाही. तर चला आता आपला कांदा, मिरच्या, शेंगदाणे, मोहरी आणि शोपा व्हायत आलं. तर चला मी इकडे पोहे धुवून घेतो आणि तिकडे कमी गॅसवर मी ते होऊ देऊ राहिली. तर फास्ट गॅस करायची नाही. त्याच्यात टाकणार थोडंसं मीठ कांदा व्हायसाठी, तर चव चांगली लागते कढईमध्ये मीठ टाकलं की. त्याला मस्तपैकी हलवून घेऊ. तर हे पहा कशी कांदा पोह्याची फोडणी झाली कढईमध्ये. तर चला तर त्याच्यात टाकणं आपल्याला हळद. तर मी फोडणीमध्ये मीठ आणि हळद टाकून घेत असतो, थोडंसं मीठ आणि पोह्याला जितकी हळद लागेल तितकी हळद. तर चला मी इकडे पोहे बी धुवून काढले, मस्तपैकी निथरून घेतले. त्यात टाकू आता मीठ, जे आपल्या पोह्याला लागेल तितकं मीठ टाकायचं. आपण थोडंसंच कढईमध्ये टाकलं मीठ. तर आपली फोडणी मस्त हे पहा किती भारी दिसते. तर वरून टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता पहिले टाकायचा नाही, नाहीतर गरम तेलात कढीपत्ता टाकला की पूर्ण मसाला होसलो कढीपत्ता जळून जाते. तर हे सगळं आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे कमी गॅसवर. तर एकदम मस्त वास येऊ राहिला बरं पोह्याचा. तुम्ही नक्की करून पहा अशाच प्रकारे पोहे, पहा किती भारी लागतात. तर चला आता आपले पोहे भिजेल आहे, थोडा सांबार टाकून घेतला मी त्याच्यात. तर आता आपले पोहे टाकतो. तर हे सकाळी पोहे बनवू राहिली मी. ते सकाळी सात वाजायला पोहे बनवत असतो मी, तर ते बारा वाजे लोक राहतात. तर हे पहा, पोहे झाले मस्त टाकून आणि पोहे हलवतो एकदम मी आरामानं. तर खाली सरोटा घातला की त्याला फक्त वरे करून आडवा करतो. पोहेले दाबायचं नसते, पोहे फक्त खालच्या वरे करायचे आणि बस झालं. तर अशा प्रकारे पोरं पोहे एकदम आरामानं खालच्या वरे करायचे, त्याले बिलकुल दाबायचे नाही. हलक्या हलक्या हातानं खालचा कांदा मसाला वरे करायचा आणि वरचे पोहे खाली करायचे. तर हे गॅस बी थोडीशी वाढवली मी ना. तर पहा आपल्या पोहेचा रंग किती भारी आणि इतके नरम पोहे बनताना तुम्हाला काय सांगू. तर काही काही लोक मग पोहे पाहिल्या पाहिल्याच पोहे मागतात स्टॉलवर. तर अशा प्रकारे पोहे करत असतो मी. तर त्याच्यावर टाकणं आपल्याला थोडासा सांबार अन तयार झाले आता आपले पोहे. तर चला मी आता हे पोहे मग बनले, मी तुम्हाला दाखवतो जवळून. तर हे पहा. तर चला मी आता डब्यात भरून घेतो स्टॉलसाठी, कारण सात वाजून गेले, माझा सगळा नाश्ता बनून गेला. कुकरमध्ये आहे सांबार, तर हे पहा माझी थैली भरून रेडी आहे, चटणी आहे, सांबार आहे.